माया, ममता आणि प्रेम यांचं प्रतीक असणारी नारी जेव्हा एखाद्या निर्धारानं पेटून उठते तेव्हा तिचा मार्ग रोखण्याचं धाडस भल्या भल्यांना होत नाही. अशाच प्रकारे खासदार धनंजय महाडिक यांना पुन्हा लोकसभेत पाठवायचंच या निर्धारानं महिला एकवटल्या आहेत. त्यामुळे खासदार धनंजय महाडिक यांचा विजय आता कोणीही रोखू शकत नाही असे उद्गार सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी काढले. करवीर तालुक्यातील कळंबा इथं आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या.
करवीर तालुक्यातील कळंबा इथं महिला मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी सौभाग्यवती अरुंधती महाडिक म्हणाल्या, महिला वर्ग प्रत्येक गोष्ट निरखून पारखून निवडतात, त्यामुळंच पाच वर्षापूर्वी महिलांनी खासदार धनंजय महाडिक यांच्या पारड्यात मतांचं माप टाकलं. ही निवड सार्थ ठरवत खासदार महाडिक हे पाच वर्षांपासून संसद, मतदारसंघ आणि सामाजिक कार्य अशा अनेक पातळ्यांवर अखंडपणे कार्यरत राहिलेत. संसदेत एक हजारपेक्षा जास्त प्रश्न विचारणं, मतदारसंघात कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचा पाया घातलाय. विविध सामाजिक उपक्रमांद्वारे समाजाला प्रगतीपथावर नेऊन खासदार महाडिक यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करत कार्याचा ठसा उमटवलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला संरक्षण आणि सबलीकरण याचा पाठपुरावा करण्यात ते अग्रेसर राहिले. महिलांसाठी मोफत सॅनिटरी नॅपकिनचा कायदा करणारे देशातील ते पहिले खासदार ठरलेत. त्यामुळे महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी सतत कार्यरत असलेल्या खासदार धनंजय महाडिक यांनाच पुन्हा लोकसभेत पाठवण्याचा निर्धार आता महिलांनी केलाय. महिलांचा स्वाभिमान जपणाऱ्या धनंजय महाडिक यांना विरोध करणाऱ्यांकडे महिलांसाठीचं कोणतंच धोरण नाही, त्यामुळे स्त्री शक्तीचा हा निर्णय आता कोणीच रोखू शकणार नाही. खासदार महाडिक यांना पुन्हा विजयी केल्याशिवाय नारी शक्ती शांत बसणार नाही, असे उद्गार सौ महाडिक यांनी काढले. जिल्हा परिषद सदस्या मनीषा टोणपे, ग्रामपंचायत सदस्या राजश्री पाटील यांनी मनोगताद्वारे खासदार महाडिक यांच्या विजयाची ग्वाही दिली. या मेळाव्याला सविता भवड, वैजयंती मिरजे, सरलाताई मगदूम, स्नेहा तेंडुलकर, गीता भवड, सुवर्णा चव्हाण, शीतल भवड, मेघा भवड, संजीवनी शेटे, सुनीता शेटे, वर्षा जोशी, शीतल मिरजे, अर्चना मगदूम, संजय मिरजे, प्रकाश टोणपे, प्रकाश कदम, सागर कदम, सुशांत कुमठे, अमर पाटील, शेखर पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.